नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओनली GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण इथे प्रश्न आणि उत्तर घे कव्हर करून घेणार आहोत. अशा प्रकारे महत्त्वाचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि आपल्या ओनली GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सुरू करूयात आपला प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, आकाशातील इंद्रधनुष्य कशामुळे तयार होतो? आकाशातील इंद्रधनुष्य कशामुळे तयार होतो? पर्याय आहे सूर्यप्रकाशाचे ध्रुवीकरणामुळे व्यतिकरण, सूर्यप्रकाशाचे पावसाच्या थेंबामुळे विकरण, सूर्यप्रकाशाचे पावसाच्या थेंबामुळे अपस्करण, सूर्यप्रकाशाचे ध्रुवीकरण विकरण. याचे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, सूर्यप्रकाशाचे पावसाच्या थेंबामुळे अपस्करण. प्रश्न क्रमांक दोन, उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा आभास पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा परिणाम आहे? पर्याय आहेत प्रकाशाचे अपस्करण, प्रकाशाचे परावर्तन, आंशिक आंतरिक परावर्तन, पूर्ण आंतरिक परावर्तन. याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, प्रकाशाचे परावर्तन. प्रश्न क्रमांक तीन, अन्नपदार्थाची ऊर्जा डॅश डॅश या परिमाणात मोजली जाते. अन्नपदार्थाची ऊर्जा डॅश डॅश या परिमाणात मोजली जाते. पर्याय आहेत अर्ग, कुलोंब, किलोजूल, कॅलरीज. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, कॅलरीज. प्रश्न क्रमांक चार, डॅश डॅश रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. डॅश डॅश रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. पर्याय आहे श्वेत रक्तकणिका, लसिका, लोहित रक्तकणिका, रक्तपट्टिका. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रक्तपट्टिका. रक्तपट्टिका रक्त गोठण्याची क्रिया सुरू करण्याचे कार्य करतात. प्रश्न क्रमांक पाच, मानवी गलगंड यांच्याशी संबंधित आहे. मानवी गलगंड डॅश डॅश याच्याशी संबंधित आहे. पर्याय आहे अन्नातील आयोडीनची कमतरता, अवटु ग्रंथीचे जास्त वेगाने कार्य होणे, रक्तामधील आयोडीनची अतिवेगाने शोषण होणे, वरील सर्व. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. मानवी गलगंड अन्नातील आयोडीनची कमतरता याच्याशी संबंधित आहे. अवटु ग्रंथीचे जास्त वेगाने कार्य होणे व रक्तामधील आयोडीनचे अतिवेगाने शोषण होणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व.
प्रश्न क्रमांक सहा, लोकसंख्येच्या डॅश डॅश या शाखेमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात्मक संकल्पनांचा अभ्यास केला जातो. लोकसंख्येच्या डॅश डॅश या शाखेमध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात्मक संकल्पनांचा अभ्यास केला जातो. पर्याय आहेत डेमोग्राफी, डेमोक्रसी, ब्युरोक्रसी, डेमॉलॉजी. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डेमोग्राफी. प्रश्न क्रमांक सात, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? पर्याय आहे कॉर्निया, इरिस, प्युपिल, रेटिना. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इरिस. प्रश्न क्रमांक आठ, पुढीलपैकी कोणास अन्नामधून जास्तीत जास्त प्रथिने घेण्याची गरज असेल? पुढीलपैकी कोणास अन्नामधून जास्त जास्तीत जास्त प्रथिने घेण्याची गरज असेल? पर्याय आहेत बारा ते अठरा वर्ष वयोगट वयोगटातील वयात येणारी व्यक्ती, गरोदर स्त्री, शेतावर काम करणारी व्यक्ती, शास्त्रज्ञ. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बारा ते अठरा वर्ष वयोगटातील वयात येणारी व्यक्ती. प्रश्न क्रमांक नऊ, पित्ताशयात साठवलेल्या पित्ताचा मूळ स्रोत खालीलपैकी कोणता? पित्ताशयात साठवलेल्या पित्ताचा मूळ स्रोत खालीलपैकी कोणता? पर्याय आहेत यकृत, पित्ताशय, स्वादुपिंड, लहान आतडे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यकृत. प्रश्न क्रमांक दहा, अन्नपचनाच्या रासायनिक क्रियेत कार्बनी उत उत्प्रेरक म्हणून कोण कार्य करते? पर्याय आहे विकरे, आम्ले, पिष्टमय पदार्थ, जीवनसत्वे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पिष्टमय पदार्थ. अन्नपचनाच्या रासायनिक क्रियेत कार्बनी उत्प्रेरक म्हणून पिष्टमय पदार्थ कार्य करतात. प्रश्न क्रमांक अकरा, इन्सुलिन हे प्राण्यांच्या डॅश डॅश या अवयवांमधून स्रवणारे संप्रेरक आहे. इन्सुलिन हे प्राण्यांच्या डॅश डॅश अवयवामधून स्रवणारे संप्रेरक आहे. ऑप्शन आहे जठर, आतडे, यकृत, स्वादुपिंड. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, स्वादुपिंड. इन्सुलिन हे प्राण्यांच्या स्वादुपिंड या अवयवामधून स्रवणारे संप्रेरक आहे. पर्याय क्रमांक बारा, डॅश डॅश हे अल्कोहोलिक अल्कोहोलिक डॅश डॅश हे अल्कोहोलिक पेयांचा प्रमुख घटक आहे. ऑप्शन आहे ethyl alcohol, methyl alcohol, benzene, यापैकी नाही.
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इथिल अल्कोहोल. इथिल अल्कोहोल हे अल्कोहोलिक पेय पेयांचा प्रमुख घटक आहे. प्रश्न क्रमांक तेरा, धमनी काठिण्यता हा रोग डॅश डॅशमुळे उद्भवतो. धमनी काठिण्यता हा रोग डॅश डॅशमुळे उद्भवतो. पर्याय आहे कुपोषण, अतिपोषण, अधोपोषण, यापैकी नाही. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अतिपोषण. धमनी काठिण्यता हा रोग अतिपोषणमुळे उद्भवतो. प्रश्न क्रमांक चौदा, आरोग्य शिक्षण डॅश डॅशशी संबंधित नाही. लोकांचे दारूचे व्यसन, उघड्यावर शौचास बसणे, व्यसन व व्यसने व दारिद्र्य, पाण्याचे प्रदूषण, धूम्रपानाची सवय, प्राथमिक आरोग्य सेवेची सोय, लोकांचे लसीकरण, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया. आरोग्य शिक्षण डॅश डॅशशी संबंधित नाही. याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, अ आणि क, लोकांचे दारूचे व्यसन आणि क व्यसन व दारिद्र्य. प्रश्न क्रमांक पंधरा, मद्यपानामुळे डॅश डॅशचा अभाव निर्माण होतो. मद्यपानामुळे डॅश डॅशचा अभाव निर्माण होतो. पर्याय आहे थायमिन, रेटिनॉल, नायसिन, अस्कोर्बिक आम्ल. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नायसिन. मद्यपानामुळे नायसिनचा अभाव निर्माण होतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या ओनली जी के अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.